राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. कारण या योजनेचे सहा हप्ते महिलांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. अशातच आता महिला पुढील हप्त्याची वाट पाहत आहे. मात्र यावेळी महिलांना दीड हजार की एकवीसशे असा प्रश्न पडला आहे. मात्र मुख्यमंत्री देवें देवेंद्र फडणवीसांची मार्चमध्ये अर्थसंकल्पात या संदर्भात निर्णय घेतला जाईल असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, यामुळे सध्या तरी महिलांना दीड हजार रुपयेच मिळणार हे स्पष्ट झालं आहे. मात्र आता लाडक्या बहिणींना लवकरच पुढील हप्ता मिळण्याची शक्यता आहे. कारण राज्य सरकार संक्रांतीच्या मुहूर्तावर महिलांना खुशखबर देण्याच्या तयारीत आहे. संक्रांतीच्या आठवडाभर आधी महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार असल्याचं बोललं जात आहे. अशातच आता राज्य सरकार हे डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही हप्ते एकाच वेळी महिलांच्या अकाउंटमध्ये जमा करण्याचा विचार करत आहे मित्रांनो. त्यामुळे आता महिलांना तीन हजार रुपये एकाच वेळी देणार असल्याची माहिती मिळत आहे. मात्र राज्य सरकारने याबाबत अधिकृत घोषणा केलेली नाही. चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा व पुढील अपडेटसाठी या चॅनलवरती या. धन्यवाद.